आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटच्या टॉप 10 मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 घडामोडी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर परशुराम घाटातील धोकादायक ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या गॅबियन वॉलचे काम पावसामुळे थांबवण्यात आलंय. आता पावसाळ्यानंतरच या कामाला सुरुवात केली जाणार आहे. त्यासाठी या गॅबियन वॉलच्या रचनेत काही बदल करण्याचे प्रयत्न राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून केले जात आहेत. त्याबाबतचं नियोजन आतापासूनच सुरू आहे. शहराचा ऐतिहासिक वारसा असलेला विश्रामबाग वाडा जुलै अखेरपर्यंत नागरिकांसाठी खुला करण्याचा निर्णय महापालिकेने घेतलाय. गेल्या काही वर्षांपासून विश्रामबाग वाडा दुरुस्तीच्या कामासाठी बंद आहे. विश्रामबाग वाड्याचे जतन आणि संवर्धनाचे काम गेली 2 वर्षे महापालिकेच्या हेरिटेज सेलच्या माध्यमातून सुरू आहे. या कामाला विलंब होत असल्याने काम पूर्ण न केल्यास आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल, असा इशारा क्रिएटिव्ह फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप खर्डेकर यांनी महापालिका प्रशासनाला दिला होता. त्यानंतर प्रशासनाने हे काम तातडीने पूर्ण करण्याचं नियोजन केलं. पुणे महापालिकेच्या वारजे जलशुद्धीकरण केंद्रातून चांदणी चौक टाकीसाठी पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य जलवाहिनीच्या गळतीचे दुरुस्ती काम केले जाणार आहे. या कामासाठी चांदणी चौक झोनमधील वारजे, बाणेर, बालेवाडी परिसराचा पाणीपुरवठा बंद करण्यात आलाय. त्यामुळे या परिसरात आज सकाळी उशिरा आणि कमी दाबाने पाणीपुरवठा होणार आहे. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे पवार गटाचे आमदार रोहित पवार यांना या निमित्ताने पुन्हा एक धक्का दिलाय. जामखेड बाजार समितीमधील आमदार पवार समर्थक 3 सदस्य गेल्या काही दिवसात सभापती राम शिंदे यांना घेऊन मिळाल्याने त्याची परिणिती अविश्वास ठराव दाखल होण्यात झाली आहे. देशातील सर्वात मोठी नागरी सहकारी बँक असलेली Saraswat bank new India cooperative बँकेचा ताबा घेणार आहे. याबाबतची अधिकृत घोषणा आज मंगळवार 1 जुलै रोजी केली जाईल. न्यू इंडिया सहकारी बँकेच्या हजारो संत्रस्त ठेवीदारांसाठी ही दिलासादायी घटना ठरेल. पावसाळ्यात धरणातून नदीत पाणी सोडल्यानंतर तसेच धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या पावसामुळे नदीच्या पातळीत किती वाढ झाली आहे हे निश्चित करण्यासाठी महापालिकेने पुलांच्या खांबांवर पाणी पातळीच्या खुणा करण्याचा निर्णय घेतलाय. खडकवासला धरणापासून संगमवाडीपर्यंतच्या मुठा नदीवरील पुलांच्या खांबांवर या खुणा करण्यात येणार आहेत. स्वच्छता जिथे ईश्वराचा वास तिथे या राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या ओवीप्रमाणे कार्य करत सातारा जिल्ह्यातील लोणंद, तरडगाव, फलटण, बरड पालखी तळांवर पालख्यांच्या पाठी साचलेला कचरा आज स्वच्छता मोहिमेतून हटवण्यात आला. लोणंद पालिकेचे मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, फलटणचे निखिल मोरे यांनी अन्य यंत्रणांच्या सहभागातून अवघ्या 3 तासात परिसराची आणि पालखी तळांची स्वच्छता केली. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा सातारा येथे 4 दिवस होता. लाखो वारकरी भाविक हे ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते.
जिल्ह्यातील चांदोली धरणातील पाणीसाठा 24 TMC झाला असून धरण 70% भरलंय. जिल्ह्यात जून महिन्यात सर्वाधिक पाऊस चांदोली धरण क्षेत्रात आणि चरण मंडळात झाला असून गेल्या 24 तासात जिल्ह्यात 6.1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सराफी पेढीत खरेदीच्या बहाण्याने शिरलेल्या महिलांनी 5,22,000 रुपयांच्या सोन्याच्या बांगड्या लांबविल्याची घटना कोंढवा भागात घडली आहे. याबाबत सराफी पेढीतील कर्मचाऱ्याने कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 2 महिलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होण्यात आणि प्रदूषण करण्यास सर्वाधिक जबाबदार मनुष्यच आहे. मानवनिर्मित प्रदूषण कमी करणे आणि पर्यावरणाचे संवर्धन करणे हे आपल्याच हाती आहे. प्रत्येकाने आपल्या घरात आणि समाजात दैनंदिन वापरातील वस्तूंमध्ये प्लास्टिक आणि पर्यावरणाला घातक असणारे घटक हद्दपार करावेत, अशी अपेक्षा महावितरणाचे निवृत्त मुख्य अभियंता उमाकांत निखारे यांनी व्यक्त केली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप 10 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.